नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अ, राजसिंह देशमुख, अ, मुक्काम पोस्ट इंगळगी, तालुका दक्षिण सोलापूर.
ओके. आपण जे बघतोय आता ते ही किती क्षेत्र आहे कलिंगडचं तुमचं?
अ, दोन एकर आहे.
दोन एकर. अं, दोन एकरामध्ये तुम्ही अशा वेगवेगळ्या दोन व्हरायटी लावलीत.
हो.
काय कुठल्या व्हरायटी लावलीत?
सिंजेंटा कंपनीचे आहेत. एक हॅपी फॅमिली म्हणून येत आहे आणि एक अ, सिम्बा.
हम्म. ओके. एक सीडलेस आणि एक सीडची आपली सिम्बा.
सीडवाला आहे. हो.
ओके. तर अं, मला सांगा तुम्ही लागवड कधी केली आणि कशा पद्धतीने केली?
बघा, दहा जानेवारीची आपली ही लागवड आहे आणि अ, सहा फूटमधलं अंतर आहे दोन लाईनमधलं.
ओके. हां.
झिगझॅग पद्धतीनं आपण सव्वा फुटाला रोप लागण केली.
ओके.
हां, साधारणतः अ, साडेसहा हजार रोपं आपल्याला ही सीडलेसची मिळाली आणि साडेपाच हजार रोपं ही सिंबाची मिळाली.
हम्म. म्हणजे साडेसहा हजार सिम्बा सीडलेस.
हो, नाही, सीडलेस.
हां, आणि ही सिम्बा साडेपाच.
सिंबा साडेपाच. हो.
तर अं, मला सांगा तुम्ही अं, लागवड करताना कशी केली, म्हणजे रोप पद्धतीने केली का बी पद्धतीने केली?
नाही नाही, रोप पद्धतीनेच केली.
मग, अं, तुम्ही पहिल्यांदा बेड सोडले बरोबर?
हो.
अं, तर बेडमध्ये काय भरलं?
अ, आपलं एस सी टी वैदिकचे सगळं जे काय आहे, म्हणजे आता कसं आहे, अ, कृषी अमृत आहे, एस एस एम आहे आणि आर एम पी एचं एक किट प्रति एकर.
हम्म. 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 मग साधारण अं, कृषी अमृत किती बॅग भरल्या?
अ, आम्ही काय इथं शेणखत काय टाकलेलं नव्हतं या प्लॉटला.
हम्म. हम्म.
मग सुरुवातीला आम्ही काय केलं, बेस म्हणून सरसकट दहा बॅगा टाकून दिल्या एकराला.
हम्म. हम्म.
आता दोन एकर आहे समजा, आता हे इथं एंडकॅप आहे, एंडकॅपपासून इकडच्या भागामध्ये दहा बॅगा आधीच टाकून ठेवल्या.
हम्म. हम्म.
त्या दहा बॅगा त्यांनी विस्कटल्या.
हम्म.
खालच्या बॅगातल्या परत दहा टाकल्या, त्यांनी विस्कटून घेतल्या आणि तिथून पुढचा जो डोस आहे ना तो दहा बॅगाचा आपण कालवला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये मग एस एस एमचं किट, त्याच्यानंतर रूट न्यूट्री हेल्थ पेस्टचं ते एक किट, हे सगळं ते तीन तीन किलोचं.
म्हणजे साधारण एकरी वीस पोती कृषी अमृत गेलं एकरी.
कृषी अमृत वीस पोत. हो.
आणि एस एस एम किती गेले एकरी?
अं, दोन दोन एक असं एस एस एम आणि एक ह्युमस गोल्ड म्हणून आहे ते एक गेलं.
आणि आर एन पी एस सहा किलो, म्हणजे एकरी तीन तीन.
हा, एकरी तीन तीन किलो म्हणजे तीन चौक बारा किलो याला आणि बारा किलो याला, असं दोन किट वेगवेगळे.
हां, ओके.
हां.
तर तर मला सांगा मग तुम्ही लागवड अ, रोपाची केली बरोबर?
हो.
अ, रोप लावल्यानंतर पहिली ड्रिंचिंग काय दिली?
नाही, साधं प्लेन पाणीच दिलं होतं पहिल्या ड्रेंचिंगला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग नुसतं सॉईलचं ड्रेंचिंग केलं आणि नंतर मग एल एस क्यूचं ड्रेंचिंग केलं, त्याच्यासोबत पण सॉईल दिला.
हम्म. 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 किती दिवसांनी हे सगळं प्रोसिजर केलं? किती स्टेप बाय स्टेप?
एक दिवस एक दिवस फक्त गॅप दिला.
म्हणजे प्रत्येक एक दिवसाआड तुम्ही ड्रिंचिंग केले.
हा, ड्रेंचिंग केलं.
ओके.
मग एल एस क्यूचं जे ड्रेंचिंग झालं त्याच्यानंतर मग चार दिवसाचा गॅप, म्हणजे कसं एल एस क्यू झालं त्या दिवशी संध्याकाळी समजा आपण भिजत घालतो आर एम पी एच, मग आर एम पी एच भिजवलेलं तीन दिवसानंतर आपण काढतो, परत त्याचं ड्रेंचिंग केलं.
हम्म. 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 आतापर्यंत मला सांगा की जे हे प्लॉट आहे ह्याला आता दिवस किती झाले ते?
बघा आता आज आहे पंधरा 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 मार्च आहे, म्हणजे त्रेसष्ट चौसष्ट दिवस झाले आज.
हम्म. चौसष्ट दिवस झालं.
हो.
तर मला सांगा, आपण जर बघतोय आता तर ह्या चौसष्ट दिवसाचा जे प्लॉटची ग्रीनरी आहे, चमक आहे, शायनिंग आहे, तर तुम्ही कलिंगड ही पीक किती दिवसापासून घेताय?
आता गेल्या वर्षी आणि या वर्षी माझं दुसरं पीक आहे हे. हो, एस सी टी वैदिक दोन्ही पण.
दुसरं म्हणजे दोन्ही बी एस टी वैदिकवरच घेताय. तर तुम्हाला इतर जे आता आसपासचे जे केमिकलवर प्लॉट करते त्यांची परिस्थिती आणि तुमची परिस्थिती काय?
आता ह्या थंडीमध्ये ह्या वर्षीचं वातावरण थोडं विचित्र आहे, म्हणजे ह्या वर्षी व्हायरसचं प्रमाण पण खूप आहे.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येकाच्या प्लॉटमध्ये तीस टक्के चाळीस टक्के कुणाचं सत्तर टक्क्यापर्यंत व्हायरस आहे.
हम्म.
त्याच्यानंतर भुरी फ्लक्च्युएशन असल्यामुळे क्लायमेटमध्ये भुरीचं प्रमाण पण वाढलेलं आहे.
हम्म.
मग अक्षर फक्त कलिंगड असं नाही तर टोमॅटोमध्ये सुद्धा भुरीचं प्रमाण वाढलं आहे, करप्याचं प्रमाण वाढलं आहे.
हम्म.
म्हणजे प्लॉट सेटिंग अवस्थेत असतानाच गळून गेलेत बरेच लोकांचे, त्यामुळे तोही प्रॉब्लेम आहे की एवढी क्वांटिटी मिळणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आज आता आपल्याच बेडमध्ये जर बघितलं तर एवढाच बेड आहे, या बेडमध्ये सगळे कलिंगड बघायला मिळतील.
हम्म.
ते सोडून ते खाली
साधारण आता एका वेळीला किती सेटिंग आहे आपलं?
मी बघा मोजले एकशे ऐंशी अशी काहीतरी रोपं आहेत, एकशे ऐंशी कुठं एकशे पंच्याऐंशी अशी रोपं ला रोपं बसलेली आहेत आणि दोनशे चाळीस दोनशे साठ कलिंगड पडलेले आहेत.
हम्म. हम्म. बर, म्हणजे साधारण एका वेलीला किती आले?
दोन दोन वेली मागे एक कलिंगड एक्स्ट्रा पडलेलंच आहे.
Okay okay.
आणि पण असं आहे की छोटं नाही आहे कलिंगड, जे पडलंय सेटिंग एक युनिफॉर्म आहे.
हम्म. मला सांगा मला सांगा आज जर आपण साईजचा जर विचार केला तर आपली खाली किती साईज आणि वर किती साईज आहे?
हां, अगदी शेवटची साईज जर पकडली तर ती साधारणतः एक किलोची आहे, ती म्हणजे दहा टक्के, आणि जी दोन किलोची ती साधारणतः एक पंचवीस टक्के असेल, आणि जे राहिलेलं जे असेल समजा पासष्ट टक्के ते म्हणजे सगळं तीन किलोच्या पुढचंच आहे.
हा. बर. हा. हम्म. म्हणजे सरासरी आपलं तीन प्लस आहे सगळं.
हो, तीन
तर मला सांगा, आज जर आपण विचार केला तर साईजसाठी काय तुम्ही केलं?
साईजसाठी एल एस क्यू ट्रीटमेंटमधून क्यू जात आहे साईजसाठी, आणि शेवटच्या लास्ट स्टेजमध्ये आपण साईज चार्जर ड्रिपमधून सोडून देतो.
हम्म. हम्म. ओके.
एका एका एकरला अर्धा लिटर, असं दोन एकरच्या प्लॉटला एक लिटर आपण दोन
मग तुम्ही तुम्ही भुरी दावणे असेल ह्याच्यासाठी काय यूज केलं किंवा अं, कीटकनाशकसाठी काय काय स्प्रे घेतले?
आपले एस सी टी वैदिकमध्ये जे आहे की नाही, आता समजा पेस्ट फायटर असेल, पेस्ट क्लीनर असेल, ते किडींसाठी केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर फंगी क्लीनर आणि डिसीज फायटर हे भुरी करप्यासाठी वापर केलेला आहे.
तुम्ही किती दिवसाला हे रिपीट करायचे?
आठ दिवसातून एकदा रिपीट करायचं.
कंटिन्यू.
हो.
आज आळीला तर तुम्ही केमिकलचा एकही स्प्रे घेतला नाही, तर तुम्ही काय केलं आळीसाठी वगैरे?
हे बघा, आता इथं बघितलं ना तर इथं ह्या ह्याला काहीच दिसत नाही तुम्हाला.
हा हा
आणि हे लस्टर बघा, हात फिरवला कसं लस्टर दिसतं, टीप लावल्यासारखं.
हा ही लस्टर आहे.
हो, आणि आता हे मी फिरून दाखवतो पण हे बघा, तिथं कुठं सुद्धा अळी चाटलेली नाही आहे.
तर मला सांगा, हा आता बऱ्याच शेतकऱ्यांना कलिंगड, खरबूज असेल ह्याच्यामध्ये डम्पिंग समस्या असते, तर तुमच्याकडे तसं काय जाणवलंय का?
नाही नाही, पहिल्यापासून डम्पिंगची समस्या नाही आहे.
हम्म
आता वय झाल्यानंतर ते करपा पडणे, वेल सुकणे हे होतं राहतं, पण डम्पिंग म्हणजे लहान असतानाच तीस ते चाळीसाव्या दिवशीच ते वेल सुकून जातं, मरून जातं, तसली समस्या नाही आली.
हम्म हम्म
मेन कारण काय, केमिकलच्या प्लॉटमध्ये रासायनिकचं एकतर धग भरपूर असते आणि ते एक्सेस पाणी सोडायला लागतं आहे, त्या एक्सेस पाण्यामुळंच डम्पिंग येतो, दुसरं काहीच कारण नाही.
हम्म हम्म ओके. म्हणजे तर मला सांगा, तुम्ही आता जे हा प्लॉट आपण बघतोय तर ह्या प्लॉटला किती दिवस झालेत?
आता बासष्ट चौसष्ट दिवस झाले पूर्ण.
म्हणजे पूर्ण ऍक्च्युली आता हार्वेस्टिंगला रेडी झालेलं.
हो, हे बघा तिथं ते कतरण दिसतेत बघा त्या.
हा, म्हणजे आता ते कतरण सुद्धा आलेलं आहे, इथं पडलंय.
हो हो, आणि माल आपला एस सी टी वैदिकचा असल्यामुळं हा कतरणानं पॅकिंग करून बॉक्स पॅकिंगने जातोय आता मुंबईला.
ओके.
रिलायन्स कंपनीला आपण तो दिलाय माल.
काय रेटनं दिला?
त्यांनी तेवीस रुपये रेट दिले आपल्याला.
तेवीस रुपये.
वरचे ट्रान्सपोर्टेशन, ते कतरण आपला, परत ते इतर खर्च जरी पकडला, समजा तीन रुपये जरी गेले तरी वीस रुपये पडला.
हम्म
गेल्या वर्षीचा रेट आपल्याला एकोणीस रुपये मिळाला होता, तिथं बाकीचं काहीच नव्हतं.
हम्म हम्म
पण हे आज ह्या वर्षी आपल्याला त्याच्यापेक्षाही ही क्वालिटी चांगली असल्यामुळं एक रुपया त्यांनी वाढूनच दिला थोडक्यात आपल्याला.
Okay okay okay. तर तर आता जे हे सगळे आपण जे बघतोय ही प्लॉट पूर्ण एक समान एकदम जबरदस्त प्लॉट आहे.
हो हो,
आणि आता जर आपण बघितलं तर आताच ही टाइम किती आहे,
आता दीड पावणे दोन झाले सर.
ठीक आहे.
म्हणजे एकदम हाय
हो हो,
फुल ऊन आहे.
टेम्परेचर मध्ये आपण आता चाळीस बेचाळीस टेम्परेचर आहे.
हाय टेम्परेचर. हो, आता जर तुम्ही बघितलं तर लोकांचे प्लॉट असे पूर्ण असे उलटे झालेले असते दुपारच्या वेळेस, म्हणजे वेली ताकदच राहत नाही.
हम्म हा
ही आपली पूर्ण ग्रीनरी आहे.
हा एकदम अजून खडे आहे प्लॉट.
हो हो, टाईट आहे, टाईट आहे.
टाईट टाईट आहे एकदम.
ओके ओके ओके.
हो,
तर इतर जे शेतकरी आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छित आहे?
शंभर टक्के एस सी टी वैदिक त्यांनी फॉलो केलं पाहिजे.
हम्म
हळूहळू कधीतरी करायचंच आहे, हळूहळू त्यांनी पूर्ण रासायनिक बंद करून एस सी टी वैदिक फॉलो केलं पाहिजे. एस सी टी वैदिक ताकद भरपूर आहे, याला टेन्शन नाही, काय नाही. आज दावणी आली, भुरी आली, कुठला वेगळा स्प्रे घ्या, डम्पिंग आलं, काय बा घाबरायचं काय कारण नाही किंवा काहीच नाही.
ओके. तुम्हाला सांग मला तुम्ही सांगा की तुमचं साईज चार किलो म्हणताय, बरोबर आहे?
हो हो,
तर आतमध्ये जी क्वालिटी आहे किंवा काय आहे ते दाखवा ना जरा.
हे बघा, आता मी हे जे आहे ना, हे आता चार किलोच्या पुढंच आहे फळ.
हम्म हा
हे ॲक्च्युअली त्या कंपनी घेत नाहीत चार किलोच्या पुढे गेल्यानंतर, मग हा आपल्याला प्रॉब्लेम आहे.
ओके. हम्म हम्म
मग आता बघा
कलर विलर एकदम जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे ते.
कुसत सुद्धा नाही, इतकं गर आहे.
नाही नाही टाईट आहे. हे आवाज टन टन आवाज येतोय.
हम्म
म्हणजे अजून समजा आपण ठेवला जरी प्लॉट ना मागं तीन चार दिवस तरी सुद्धा प्लॉटला काही प्रॉब्लेम होणार नाही.
हम्म म्हणजे गडबड करून द्यायची गरज पडत नाही.
गरज नाही, गरज नाही. आपल्याला रेट देतील तेव्हा आपण घ्यायचा. हे बघा ही क्वालिटी.
बघा ही क्वालिटी, दोन्ही क्वालिटी सेम.
हो हो.
काय इतर तुम्ही केमिकलची टेस्ट केली असेल आणि वैदिक टेस्ट, काय बदल वाटतोय?
आता हे कसं आहे बघा, आता हे तुटतंय ते त्यांचं हे जे आहे ना असं गर ते अं, म्हणजे एकदम लुळं पडलेलं असतंय, आतनं फुफ्फुस असतंय, ते खाताना चांगलं वाटत नाही.
हम्म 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 हम्म
आता यांचं आता बासष्ट ते चौसष्ट दिवस झाले तरी आतलं कुठं असं फुफ्फुस नाही आहे.
हम्म कारण की वेल महत्वाचा आहे. बघा आता ही इकडं वेल आहे.
हां,
राम सर नेहमी म्हणते जर झाडाचं पान चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी घडते त्या. सर
परंतु आपण काकडी कसं खातो ना तसा आवाज येतो खाताना.
एकदम.